महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सर्व जिल्ह्यातील न्यायालयामध्ये उभारावा अशी मागणी केली. दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयामध्ये संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारावा अशी मागणी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मांडली आहे. त्यावरती संबंधित मंत्री महोदयांनी सर्व जिल्ह्याची माहिती घेऊन ज्या ज्या ठिकाणी योग्य जागा मिळेल त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचं अनावरण करण्यात येईल असेही आश्वासन दिले. त्यामुळे सर्व आंबेडकरी जनतेमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
तीन नंबरचे.
चला बोला.
की सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपले मंत्री महोदय ज्यांच्याकडे हा चार्ज आहे, आज बघत असाल की सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये तिथं उभारण्यात आलेला आहे, त्याच धर्तीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये न्यायालय परिसरामध्ये राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात येईल का?
या ठिकाणी ही बाब जा तपासून घेण्यात येईल. याचं कारण की प्रत्येक न्यायालयामध्ये आता प्रत्येक न्यायालयाच्या बाबतीमध्ये ही बाब तपासण्यात येईल आणि योग्य ज्या ठिकाणी जर जागा उपलब्ध असल्या, सगळ्या काही गोष्टी वातावरण असलं तर त्या ठिकाणी ही अंमलबजावणी करण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक नऊ घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.